ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. देवेंद्र फडणवीस यांनी जरांगेंना मराठा आंदोलकांना भेटून चर्चा केली पाहिजे, संजय राऊत. सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला गेले होते. इतर सुद्धा मुख्यमंत्री गेले आहेत. आतापर्यंत अण्णा हजारे उपोषणाला बसले तेव्हा आपण जात होता, गेला आहात, अनेकदा अनेक ठिकाणी गेले आहात. मग जरांगे पाटील हे उपोषणाला बसत आहेत, त्यांनी ते उपोषण करू नये आणि लोकांना त्यांच्या दिलासा द्यावा, आधार द्यावा, यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेतला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काहीच नुकसान होणार नाही आणि मुख्यमंत्री यांचे देखील नुकसान होणार नाहीत, उलट ते मोठे नेते होतील, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस म्हणतो आपल्या न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेला आहे. मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही. जर कोणी हे न्यायालयाचे हवाले देत असतील, हे सरकारचंच काम आहे, हे राज्याच्या गृहखात्याचं काम आहे आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्याचं काम आहे. मुख्यमंत्र्यांनी या सांगितलं आहे अप्रत्यक्षपणे की कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करत आहे. एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल, त्यात त्यांना राजकारण काय दिसतंय? यात राजकारण काय आहे? आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिलेली आहे किंवा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं आहे मिस्टर फडणवीस. आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करत असेल, आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, जनतेला विश्वासात घेऊन सांगा की हे राजकारण करणारे कोण आहेत, तुमच्या सरकारमध्ये आहेत, विरोधी पक्षात आहेत की कॅबिनेटमध्ये आहेत. मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आले आहेत हे सत्य आहे. मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोचल्याची मी आत्ताच माहिती आम्ही घेतली सगळ्यांनी. मुंबईत सगळ्यात मोठा गणपती उत्सव असतो सार्वजनिक, मला विश्वास आहे की हे सगळे आमचे बांधव कोणत्याही प्रकारे गणेश उत्सवाला किंवा सार्वजनिक गणेश उत्सवांना डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करतील.